कराडमधील ईदगाह मैदानावर गप्पा मारत बसलेल्या एका तरुणावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. चारचाकीतून आलेल्या पाच जणांनी लाथाबुक्क्यांसह चाकू आणि कोयत्याने हल्ला केला. या हल्ल्यात एक तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांवर गुन्हा दाखल केला असून सर्व आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. शुभम कट्टीमनी असं हल्ला झालेल्या तरुणाचं नाव आहे. घटनेच्या दिवशी एकोणतीस तारखेला तो कराडमधील ईदगाह मैदानात आपल्या मित्रांसोबत गप्पा मारत बसला होता. सायंकाळी साडेसातच्या सुमारास तिथे पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून पाच जण आले. त्यांनी गाडीतून उतरताच शिवीगाळ करत शुभमवर हल्ला चढवला. आरोपींनी चाकू आणि कोयत्याने वार शुभमवर केले, तर त्यातीलच काही जणांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. TheBestThink Karad.